आता आपल्याकडे सुशिक्षित कोण? बायकांनी चपला घालून चपात्या करणे. चपातीला पोळी म्हणती, पण पोळीला काय पोळा म्हणती का? काही साधं कळत नाही का तुला?
काय राव सरकार, तुम्ही हाफ तिकीट करायचंच होतं तर विमानाचं करायचं होतं ना. आम्ही चार दिवस लंडन, चार दिवस पॅरिस, चार दिवस दुबई ट्रिपला तर गेलो असतो. एसटीनं आम्ही कुठे जावं? महाबळेश्वरला का? दहा वेळा जाऊन आलो.
कुठे विमान कुठे आहे तुमचं?
हे काय?
हे एवढंच?
हो. हो, वरती गेल्यावर तेवढंच दिसत. एक पोरग शाळेतले बडबड करते, ते त्याला गुरुजी सांगितलं, उठ, कोणाचा रे तू, कोणाचा आहे? म्हणलं कोणाचा असं काय घ्या नाही. मग गुरुजी त्याला म्हणले, तुझा जन्मदिवस काय? ते कार्ट म्हणलं गुरुवार. आणि ते कार्ट गुरुजीला म्हणलं तुमचा? गुरुजी म्हणले रविवार. तो म्हणला खोटं बोला ते काय, रविवारी सुट्टी राहते.
स्वतःच्या पोराचं असलं की प्रेम आणि दुसऱ्याच्या पोराचं असलं की लपड. परदेशात हुशार महिलांबद्दल बोललं जातंय, शी is very talented. आणि एक आपल्या देशात इकून खाईल इकून.
पूर्वीच्या मुली सकाळी लवकर उठून दारासमोर ठिपक्याची रांगोळी काढायच्या, पण आताच्या मुली अंथरुणातूनच मोबाईलच्या काचेवरचे ठिपके जोडून पाटणलाक उघडतात. खरं आहे की नाही?
काय नाव काय तुमचं?
शिव.
अच्छा, मग हे इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करून दाखवा बरं.
आता ट्रान्सलेट करायचं?
हा, पूर्ण नाव इंग्लिश मध्ये सांगा.
माझं नाव Shiv.
Very good.
My name is Sion.